सोलापुरात वात्रटीकाकार रामदास फुटाणे यांचा एक्क्याऐंशीवा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रविवारी हिराचंद नेमचंद लोकमान्य टिळक सभागृह सोलापूर येथे रामदास फुटाणे यांचा हा एक्क्याऐंशीवा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारत कधी कधी माझा देश आहे या कवितेला सदतीस वर्ष पूर्ण झाली. सामना चित्रपटाला पन्नास वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने त्यांच्याशी गप्पा टप्पा काव्य सादरीकरणाचा कार्यक्रम यावेळी घेण्यात आला. व्यासपीठावरती महाराष्ट्र साहित्य परिषदेचे उपाध्यक्ष दत्ताअण्णा सुरवसे, नाट्य परिषदेचे विद्यमान अध्यक्ष प्रकाश येलगुलवार, बहुआयामी व्यक्तिमत्व रामदास फुटाणे, थोर विचारवंत प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे जिल्हा प्रतिनिधी पद्माकर कुलकर्णी तसेच सभागृहात बहुसंख्येने रसिक श्रोते देखील यावेळी उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.